मराठवाडा झाला आता विदर्भाचा दौदाबाजा सुरू आहे पुढे उत्तर महाराष्ट्राचा होईल मग आमच्या कोकणाचा होईल पश्चिम महाराष्ट्राचा होईल यावेळेला तर विधानसभेच्या निवडणुका पाकळी म्हणून झाली <laughs> <दाद रचाना> <laughs> यावेळच्या निवडणुका जरा जवळपास दोनशे सव्वा दोनशे उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत आणि एकूणच महाराष्ट्राचा राजकीय वातावरण इतकं गडूळ झालेलं इतका चिखल झालेला आहे मी आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नव्हतं इतक्या वर्षामध्ये इतकी वर्ष तुम्ही पाहिलं नसेल उन्हा दारामध्ये उभे राहता तुम्ही रांगेमध्ये उभे राहता या लोकांना मतदान करता आणि कोट्याच्या भावाने म्हणणं माणसं विकली जातात आज ह्याची सत्ता उद्या ह्याची सत्ता उद्या ही माणसं याच्याकडे उद्या ही माणसं याच्याकडे सध्या समजतच नाही कोण कुठच्या पक्षामध्ये तेच समजत नाही आणि मला असं वाटतं की याचा तुम्हाला राग येतो की नाही येत या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना ती येणारी विधानसभेची जागा आहे निवडणूक आहे ती त्या तुमचा राग व्यक्त झाला पाहिजे आणि तुम्ही जर असेच राहिलात तर तुमच्या नशिबी अशीच माणसं येणार अशीच सरकार येणार कधीही प्रश्न सुटणार नाहीत कुठचेही बदलापूर मध्ये ज्या मुलीवरती शारीरिक काय अत्याचार झाले बलात्काराचा प्रयत्न झाला घटना महाराष्ट्र महिला सेनेने काढली गोष्ट तेव्हा लोकांना कळली तोपर्यंत दाबून ठेवली ती गोष्ट ती घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं काल आता कोल्हापूरमध्ये झालं लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत हा माणूस आज पाहिजे होता आज ही महाशक्ती जी आहे ना ही आज पाहिजे होती रांजाच्या पाटलाची रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग का केला होता ना तसे यांचे चौरंग केले पाहिजेत शाळेमध्ये आणि शाळेमध्ये पाठवल्यानंतर हो कालच मी त्या आश्रम शाळेमध्ये गेलो होतो लहान लहान मुली तिकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि याच कारण कायद्याचा वचक नाही मी याचा दोष आमच्या या पोलीस यंत्रणाला बिलकुल देणार नाही अजिबात देणार नाही त्यांच्यावरचा जो सरकारी दबाव असतो ना त्या दबावामुळे ह्या सगळ्या ता गोष्टी काही करायला घेतल्या की ह्यांचं काढणार यांना नोकरीवरून काढून टाकणार यांच्या चौकशा लावणार आणि ज्या सरकारमध्ये बसले त्यांच्या चौकशा कुठे नाही लावायच्या कुठे लाठीचार्ज करायला सांगा कुठे परिस्थिती हाताळण्यासाठी म्हणून त्यांच्या हातातच काही नाही आणि मग दोष द्यायचा असं थोडी चालत मी अनेकदा बोलत आलो तुम्हाला अनेकांना असं वाटतं की राज ठाकरे असा सहज मी सहज नाही तुम्हाला अत्यंत गांभीर्यपूर्वक तुम्हाला सांगतोय एकदा एकदा या राज ठाकरेच्या हातामध्ये या महाराष्ट्राची सत्ता द्या तुम्ही एकदा राज्य कसं हाताल जात ना कायद्याची भीती काय असते ना हे मी तुम्हाला दाखवून देईन परत या महाराष्ट्रामध्ये परत कुठच्या बाईकडे मुलीकडे कुठे वाकड बघायची कोणाची हिंमत होणार नाही याच पोलीस यंत्रणेला सांगणार अठ्ठेचाळीस तास देणार मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे अठ्ठेचाळीस तास हातामध्ये दिले ना साफ करून ठेवतील महाराष्ट्र आखा सगळ्या गोष्टी माहिती असतात आज अनेक विषय या महाराष्ट्रामध्ये पडलेले आहेत महिलांचे विषय आहेत शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे बी प्रश्न आहे बिम्याचा प्रश्न आहे दरवर्षी आपले तेच तेच सगळे गोष्टी चालू आहेत आणि आमचे सगळे सगळे सरकारी सगळे लोक -गोल, गोल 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 उत्तर देत आहेत आणि आत्महत्या काही थांबत नाही या सगळ्या गोष्टीवरची उत्तर असतात या सगळ्या गोष्टीवरची उत्तर आहेत आपण जी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट काढली होती त्या प्रिंट मध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तुम्ही माझ्या हातामध्ये गोष्ट दिली पाहिजे आज विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत मी काय फार तुम्हाला इथे भाषण करण्यासाठी आलेलं आलो नाही मला राजू दे स्वागत आहे जेव्हा केव्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा लागतील मी मराठवाड्यामध्ये काल काही मी दोन जागा विधानसभेच्या काल जाहीर केल्या गडचिरोलीमध्ये आज यवतमाळमध्ये इथे आलोय वणीला आलोय अजूनही आज, आज पण मला एक गोष्ट जाहीर करायची आहे म्हणजे या वणी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करायची राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं त्याला आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं सांगतो येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल आणि तुमचे जे प्रश्न असतील हे कसे प्रश्न सोडवतो तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदा हात जोडून जातो हा, समोरच्या ऐकलं नाही तर हात सोडून जातो येणारा विधानसभेच्या निवडणुकीसाठी म्हणून तुमच्या शुभेच्छा तुमच्या आशीर्वाद आमच्या मागे कायम राहू एवढी फक्त एक अपेक्षा आशा व्यक्त करतो आपलं सर्वांचं दर्शन झालं याचंही मी मी स्वतःला भाग्यवान समजतो निवडणुका जेव्हा लागतील त्यावेळेला प्रचार सभेसाठी म्हणून मी इथे येईनच त्यावेळेला सविस्तर बाकीच्या गोष्टी आपण बोलू